गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्र हो. मागील तीन चार तासापासून आपण अहवाल लेखनातील समस्या अभ्यासत होतो. संशोधन कार्याचे संक्षिप्त व सूत्रबद्ध पद्धतीने तयार केलेले स्वरूप म्हणजे अहवाल लेखन. संशोधन कार्य पूर्ण झाल्यानंतर त्या संशोधन कार्याचं अहवाल लेखनामध्ये रूपांतर करावं लागतं. संशोधनातून मिळालेलं ज्ञान अहवालामध्ये शास्त्रीय पद्धतीने, तांत्रिक पद्धतीने त्या ठिकाणी लिहावं लागतं आणि ते अहवाल लेखन करताना ते जनसामान्याला समजेल असं सुद्धा करावं लागतं. त्यामुळे अहवाल लेखन करताना संशोधकासमोर ज्या अनेक समस्या निर्माण होतात त्या समस्यांचा अभ्यास आपण मागील चार तासापासून करत आहोत. आज या तासामध्ये आपण अहवाल लेखनात येणारी आणखी एक प्रमुख समस्या अभ्यासणार आहोत. यापूर्वीच्या तासामध्ये आपण अहवाल लेखनात येणाऱ्या चार समस्या अभ्यासल्या. त्यामध्ये पहिली समस्या आपण अभ्यासली होती सोपी भाषा. अहवाल लेखनातील भाषा ही सोपी आणि सुलभ असली पाहिजे, कारण अहवाल लेखन हे जनसामान्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि केवळ जनसामान्यापर्यंत पोहोचून चालत नाही, तर ते अहवाल लेखन इतरांनी वाचल्यानंतर, इतर अभ्यासकांनी वाचल्यानंतर, इतर जनसामान्य लोकांनी वाचल्यानंतर त्यांना ते समजलं सुद्धा पाहिजे. तर त्या ज्ञानाचा, त्या अहवाल लेखनाचा उद्देश पूर्ण होतो. म्हणून अहवाल लेखनातील भाषा ही सोपी आणि स्पष्ट असावी, सुलभ असावी. परंतु अहवाल लेखनातील संज्ञा आणि संकल्पना यांचा वापर अहवाल लेखनातील भाषा ही त्या ठिकाणी कठीण करीत असतो, अवघड करीत असतो. त्यामुळे सोप्या भाषेमध्ये जनसामान्याला समजेल असं अहवाल लेखन कसं करावं ही एक अहवाल लेखकासमोर प्रमुख समस्या निर्माण होते. दुसरी प्रमुख समस्या होती पारिभाषिक संकल्पना. पारिभाषिक संकल्पना म्हणजे एखाद्या विशिष्ट विषयातील शब्दांचा समूह ज्यांचा अर्थ त्या विशिष्ट विषयाशी संबंधित अर्थाने स्पष्ट केलेला असतो. आणि अशा ज्या पारिभाषिक संकल्पना असतात त्या फक्त त्या विषयाच्या अभ्यासकालाच माहीत असतात, इतर विषयाच्या अभ्यासकाला त्या संकल्पना माहीत नसतात. इतर सर्वसामान्य व्यक्तीला त्या संकल्पनांचा अर्थ माहीत नसतो. आणि अशा संकल्पना अहवाल लेखनामध्ये अहवाल संक्षिप्त दृष्टिकोनातून लिहिताना वापराव्याच लागतात आणि त्या वापरल्यानंतर अहवाल लेखनाची भाषा ही सर्वसामान्याला समजण्यासाठी कठीण होते. त्यामुळे पारिभाषिक संकल्पनांचा वापर करूनसुद्धा जनसामान्याला समजेल अशी असे अहवाल लेखन कसे करावे ही एक संशोधकासमोर समस्या निर्माण होते. तिसरी समस्या आपण पाहिली होती सामान्य लोकांची ज्ञानपातळी. संशोधकाच्या तुलनेमध्ये सामान्य लोकांची ज्ञानपातळी ही निम्न असते. संशोधकाची ज्ञानपातळी ही उच्च दर्जाची असते, त्या तुलनेमध्ये सामान्य जनतेची, सामान्य व्यक्तीची ज्ञानपातळी ही निम्न दर्जाची असते. मग हे संशोधन केल्यानंतर त्या संशोधन कार्याचं शास्त्रीय पद्धतीने अहवाल लेखन करताना सामान्य लोकांची ज्ञानपातळी लक्षात घेऊन अहवाल लेखन करणे कठीण असते, कारण अहवाल लेखकाची म्हणजे संशोधकाची ज्ञानपातळी ही उच्च दर्जाची असते आणि त्यामुळे संशोधक आपल्या स्वतःच्या ज्ञानपातळीनुसार अहवाल लेखन करीत असतो आणि ते अहवाल लेखन सर्वसामान्यांच्या ज्ञानपातळीपेक्षा कठीण भाषेमध्ये झालेलं असते होते. त्यामुळे सामान्य व्यक्तींच्या ज्ञानाचा निम्नस्तर लक्षात घेऊन अहवाल लेखन कसं करावे ही एक अहवाल लेखकासमोर समस्या निर्माण होते. त्यानंतर आपण मागच्या तासामध्ये पाहिलेली आणखी एक समस्या ती म्हणजे सत्य प्रकट करणे. अहवाल लेखन करताना संशोधन कार्य पूर्ण करताना जे सत्य समोर आलेलं आहे, जे वास्तव समोर आलेलं आहे, जे खरं आहे ते खरं समोर आलेलं आहे. खरं म्हणजे काय, सत्य म्हणजे काय, वास्तव म्हणजे काय, तर जसं आहे तसं म्हणजे सत्य. जसं आहे तसं म्हणजे सत्य. मग हे सत्य जसं आहे तसं संशोधनातून जसं तुम्हाला दिसून आलेलं आहे सत्य, जसं आहे तसं अहवाल लेखनामध्ये सादर करणे आवश्यक असते. <clears throat> परंतु सत्य प्रकट करणे अनेक वेळा संशोधकाला कठीण असते. संशोधन संशोधक संशोधन करताना सत्य शोधण्याचा प्रयत्न करतो, वास्तव परिस्थिती शोधण्याचा प्रयत्न करीत असतो आणि त्या संशोधनामधून शास्त्रीय पद्धतीनं योग्य संशोधन पद्धतीचा वापर करून जर संशोधन कार्य केलं तर सत्य परिस्थिती संशोधनामधून संशोधकासमोर आलेली असते. परंतु अशी सत्य परिस्थिती, अशा सत्य परिस्थितीचं लिखाण करणे अनेक वेळा कठीण असते, कारण हे सत्य समाजातील काही लोकांना वेदनादायी ठरू शकतं, त्रासदायक ठरू शकतं. त्यामुळे असं सत्य जे इतर लोकांना त्रासदायक ठरणार आहे, वेदनादायी ठरणार आहे, असं सत्य अहवाल लेखनामध्ये कसं प्रकट करावं, कसं सादर करावं याची भीती संशोधकाला वाटते. कारण हे सत्य प्रकट केलं तर त्यामधून अनेक नवीन समस्या निर्माण होऊ शकतात आणि अशा अनेक नवीन समस्या जर आपल्या संशोधनातून निर्माण होणार असतील तर ते सत्य अहवालामध्ये कसं प्रकट करावयाचं असा प्रश्न संशोधकाच्या समोर, अहवाल लेखकाच्या समोर, असा प्रमुख प्रश्न अहवाल लेखकाच्या समोर निर्माण होत असतो. कारण सत्य प्रकट केल्यामुळे आहेत त्या समस्या सुटल्या पाहिजे. समस्या सोडविण्यासाठी, समस्यावर उपाययोजना सुचविण्यासाठी संशोधन केलं जाते आणि त्या संशोधनाचं अहवालात रूपांतर केलं जाते, अहवाल लेखन केलं जाते. पण तुम्ही संशोधन करून सत्य तुमच्या समोर आल्यानंतर ते जर सत्य अहवालामध्ये तुम्ही सादर केलं प्रकट केलं तर त्यामधून काही लोकांना समाजातील वेदना होणार असतील आणि त्यामधून जर अनेक नवीनच समस्या निर्माण होणार असतील तर संशोधनातून प्राप्त झालेलं सत्य अहवाल लेखनामध्ये कसं प्रकट करावं ही एक फार मोठी समस्या अहवाल लेखकासमोर निर्माण होते. त्यामुळे बऱ्याच वेळा संशोधक अहवाल लेखनामध्ये सत्य परिस्थिती सादर करू शकत नाही, सत्याचं लेखन करू शकत नाही आणि म्हणून सत्य प्रकट करणे ही अहवाल लेखनामधील एक अतिशय महत्त्वाची समस्या समजली जाते. आणि आजच्या तासामध्ये आपण आणखी एक महत्त्वाची समस्या पाहणार आहोत, ती म्हणजे वस्तुनिष्ठता. यापूर्वी आपण वस्तुनिष्ठता या शब्दाचा अभ्यास केलेला आहे. वस्तुनिष्ठता हा शब्द अनेक वेळा आपण या ठिकाणी वापरतो. तर वस्तुनिष्ठता म्हणजे काय? पुन्हा एकदा त्याचा अर्थ आपण लक्षात घेऊया. वस्तुनिष्ठता म्हणजे काय? तर वस्तुनिष्ठता म्हणजे तटस्थपणे व निष्पक्षपणे. वस्तुनिष्ठता म्हणजे काय? तटस्थपणे व निष्पक्षपणे समस्येचे विश्लेषण करणे होय. संशोधकाने संशोधन करून जे सत्य समोर आलेलं आहे ते सत्य वस्तुनिष्ठपणे अहवाल लेखन करताना मांडलं पाहिजे. कोणत्याही पक्षाची बाजू न घेता तटस्थपणे ते चांगलं आहे वाईट आहे याचा कोणताही विचार न करता तटस्थ राहिलं पाहिजे. अर्थशास्त्र कोणत्याही समस्येचा तटस्थपणे अभ्यास करीत असतं, त्यामुळे अहवाल लेखनामध्ये सुद्धा वस्तुस्थिती संबंधित जे सत्य समोर आलेलं आहे ते संशोधकानं तटस्थपणे त्या ठिकाणी मांडलं पाहिजे. कोणताही पक्ष न घेता, कोणत्याही पक्षाची बाजू न घेता ते त्या ठिकाणी निष्पक्षपणे सत्य मांडलं पाहिजे. त्याला आपण वस्तुनिष्ठता म्हणतो.
मग अशी वस्तुनिष्ठता अहवाल लेखनामध्ये पाळणे गरजेचे असते. म्हणजे अहवाल लेखन करताना वस्तुनिष्ठतेचं तत्त्व पाळलं पाहिजे. म्हणजेच संशोधनातील तथ्य तटस्थपणे व निष्पक्षपणे अहवाल लेखन करताना विश्लेषण केले पाहिजे, मांडले पाहिजे. परंतु सामाजिक शास्त्रात संशोधनासाठी ज्या सामाजिक समस्या घेतलेल्या असतात त्या सामाजिक समस्या असतात आणि या सामाजिक समस्या अत्यंत गुंतागुंतीच्या असतात आणि या सामाजिक समस्या गुंतागुंतीच्या व मानवी वर्तनाशी संबंधित असतात, मानवाच्या वर्तनाशी, वागणुकीशी संबंधित असतात. मग अशा सामाजिक समस्या या गुंतागुंतीच्या असतात व मानवी वर्तनाशी संबंधित असतात. त्यामुळे मानवी समस्याशी संबंधित विश्लेषणात्मक अहवाल लेखन करताना अभ्यासकांच्या मताचा, अभ्यासकांच्या पूर्वग्रहाचा व भावनांचा प्रभाव त्या अहवाल लेखनामध्ये पडतो. त्यामुळे वास्तविक माहितीच्या आधारे अहवाल लेखन केले जात नाही. म्हणजे अहवाल लेखन हे वस्तुनिष्ठतेने केले जात नाही. सामाजिक शास्त्रातील अहवाल लेखन हे वस्तुनिष्ठता या तत्वाचं पालन करून केलं जात नाही, कारण मानव हा एक सामाजिक शास्त्राचा, समाजाचा घटक असतो आणि त्या प्रत्येक सामाजिक समस्येशी कुठंतरी त्या मानवाचा संबंध आलेला असतो. त्यामुळे मानव अहवाल लेखन करताना जो अभ्यासक आहे, जो संशोधक संशोधक आहे, त्याचा त्याच्या मतांचा त्या लेखनामध्ये प्रभाव पडत असतो. त्या लेखकाच्या, संशोधकाच्या पूर्वग्रह दूषिततेचा त्या अहवाल लेखनामध्ये प्रभाव पडत असतो. तसेच त्या लेखकाच्या, संशोधकाच्या भावनांचा देखील त्यामध्ये प्रभाव पडत असतो. त्यामुळे वास्तविक माहितीच्या आधारे अहवाल लेखन केलं जात नाही. परिणामी अर्थशास्त्रातील अहवाल लेखनात वस्तुनिष्ठतेची समस्या उद्भवते. ही एक अहवाल लेखनातील महत्त्वाची प्रमुख समस्या समजली जाते. विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.